दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानची पोलखोलच आता भारत जागतिक स्तरावर करणार आहे. यासाठी भारताचं पथक संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत जात आहे. दहशतवादासंबंधीचे पाकिस्तान विरोधातील पुरावे भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सादर करणार आहे. पुढील आठवड्यात संयुक्त राष्ट्र सुरक्षा समितीची एक महत्त्वाची बैठक पार पडते आहे. याच बैठकीत पाकिस्तानचा बुरखा फाडण्याचा भारताचा प्रयत्न राहील. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानची मोठी नाचक्की होण्याची शक्यता आहे. तर आता दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी भारतानं पावलं उचललीच. अर्थातच operation sindoor अंतर्गत दहशतवादी तळ उद्ध्वस्तही झाले. मात्र आता संयुक्त राष्ट्रात जाऊन सुद्धा भारत आपली कठोर भूमिका मांडणार आहे. दहशतवाद आणि पाकिस्तान यांचे कसे लागेबांधे आहेत याचे प्रत्यक्ष पुरावे संयुक्त राष्ट्रसंघासमोर भारत सादर करेल. त्यामुळे संयुक्त राष्ट्रात आता भारत पाकिस्तानला घेरण्याची तयारी करताय. एकीकडे पाकिस्ताननी सपाटून मार खाल्लाय, तर दुसरीकडे आता संयुक्त राष्ट्रामध्ये सुद्धा भारत पाकिस्तानची कोंडी करणार आहे.
Zee चोवीस तास.